तर शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय कंपनीचा प्रतिनिधी वेणुनाथ वाबळे. तर आपण आलेलो आहे कपाशी प्लॉटमध्ये. काका, तुमचं गाव नाव सांगा शेतकरी मित्रांना आपल्या.
देवळाली प्रवरा.
तुमचं नाव?
भगीरथ कदम.
भगीरथ कदम. तर आपण या कपाशी प्लॉटला कोणतं खत वापरलेलं आहे?
GreenShine.
GreenShine वापरलेलं आहे. तर <clears throat> तुम्ही दरवर्षी कपाशी करता, ते खत वापरून तुम्हाला कसं वाटतं कपाशीचे रिझल्ट तुम्हाला?
हे रिझल्ट चांगला आहे, बोंड मस्त आहे, मोठे आहे, पाते भरपूर आहे, हाईट जादा आहे, हिरवीगार पण आहे.
झाड दाखवा ना, हे झाड दाखवा त्यांना.
आणि <clears throat> कपाशीचा कलर कसा वाटतो तुम्हाला?
एकदम चांगला.
तर मग हे ग्रीन शाईन तुम्ही कोणत्या दुकानातून आणलं होतं?
सरस्वती
कृषी सेवा केंद्र.
कृषि सेवा केंद्र,
सरस्वती कृषि सेवा केंद्र देवळाली.
देवळाली.
तर मग तुम्ही हे ग्रीन शाईन वापरून समाधानी आहे का?
हा, समाधानी.
समाधानी आहे. बाकी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
हा, मग वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
याच्या आधी वापरलं आहे का कधी? नाही, कधीच नाही ना.
नाही. हां हां.
आपण रासायनिक वापरत होते, रासायनिकपेक्षा याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
एकदम मस्त, चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हा.
म्हणजे पुढलं वापरायची इच्छा आहे आपली, कांद्याला वापरायची इच्छा,
आहे ना. कांद्याला वापरू.
रोपाला टाकणार आहे.
हा, रोपाला टाकून.
हा, म्हणजे तुम्हाला लगेच फरक पण जाणव, रोपात टाकला म्हणजे तुम्हाला कांद्याचं लगेच आवड निर्माण होईल असं.
हा, फरक पडतो ना. हा.
तर आता आपण A to Z कपाशी प्लॉट जर पाहिला तर डोक्याच्या वर आहे ना. आता सध्या पाती कैरी जर बघितली तर कैरी पण भरपूर आहे, साईज मोठाली आहे कैरींची.
हे दाखवा इकडं.
तर A to Z कपाशी एक नंबर प्लॉट पाहायजोगा आहे. देवळाली कृषी सेवा केंद्र सरस्वती यांच्याकडून ग्रीन शाईन यांनी घेतलं होतं. तर त्यांचा मोबाईल नंबर.
हा, मोबाईल नंबर सांगा तुमचा, सांगा काय.
7721899677.
चालेल, धन्यवाद साहेब.